आम्हाला काही लोक घरकुल इथं होऊ देते नाही. आमच्या जातीची ग्रामपंचायत आहे, आमच्या आदिवासींची आहे, पण ते माणसं आम्हाला जमून देते नाही. त्यांनी आम्हाला जमून द्यायला पाहिजेत. आम्ही गरीब समाजाने काम करून कष्ट करून आम्ही पोटभर येतो, पण त्यांनी आम्हाला आधार दिला तर आम्हाला गरीबाला काहीतरी गोष्टी होतील.
काल परवा पडले कोपरा एवढा, हे पत्रे पूर्ण गेलेले आहे कामातून. आमची अपेक्षा लय मोठी नाही, हा या जागेवर बांधून द्या एवढीच अपेक्षा आहे, दुसरी काहीच अपेक्षा नाही आमची.
आमचे आजोबा 100 वर्षापासून इथं राहिले. त्या आमच्या आजोबाला सुद्धा 4 पिढ्या गेल्या आमच्या आजोबाच्या, त्यांच्या एक सुद्धा कुटुंबाला एक सुद्धा घरकुल दिलेलं नाहीये.
पण सरकार पण आमच्या आता कोणी आमच्याकडे लक्ष द्यायना. आमची इच्छा आहे बाबा करावं आमच्या घरकुला, आमची बाकी बाकी काहीच मागणी नाही. कारण आमचे ना लहान लेकरं आहे ना, आता घरकुलं काय पाऊस जर आलं पडले ना तर आमच्या लहान लेकरांचं आम्ही मंदिरात जाऊन घेऊन मंदिरात झोपतो आम्ही जाऊन.
तर आज आपण सामाजिक मुद्द्यावर आधारित विविध समस्या आणि अडचणी समजून घेण्यासाठी जात आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या शहरानजीक असणारा एक छोटंसं गाव. त्या गावाचं नाव आहे रामपूर. या रामपूरमधील आदिवासी भिल्ल समाजात राहणाऱ्या, वास्तव्य करणाऱ्या अनेक कुटुंबांच्या अनेक समस्या आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे निवारा. या रामपूर गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावाच्या किनाऱ्यावरून 12ही महिने पाणी उपलब्ध असणारी ही प्रवरा नदी. या प्रवरा नदीच्या संपत्तीवरतीच येथील भिल्ल समाज आणि इथला गावकरी हा उदरनिर्वाह करत असतो. गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सन 1986 रोजी स्थापन झालेली ही ख्रिस्ती बांधवांसाठी असणारी प्रार्थनास्थळ म्हणजे चर्च आपल्याला या ठिकाणी दिसते. एकंदरीत गावाची रचना पाहिल्यास आपल्याला असे दिसते की गाव तसे सधन आहे. ह्याच गावामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावाच्या कडेला आणि ज्या नदीचा आपण उल्लेख केला त्या प्रवरा नदीच्या कडेला किनाऱ्यावरती आदिवासी बांधवांची एक वस्ती आहे, आदिवासी भिल्ल समाजाची वस्ती आहे. आणि या वस्तीवरती गेले अनेक वर्षापासून, अनेक पिढ्यांपासून भिल्ल समाजाची ही वस्ती वसलेली आहे. त्यांच्या पिढ्यानपिढ्या या ठिकाणी वास्तव्यास आहेत. आदिवासी समाज म्हटलं तर त्यांचा मुख्य व्यवसाय हा मासेमारी आहे हे आपल्याला लक्षात येते. म्हणूनच गावाच्या किनाऱ्यावरती आणि या नदीच्या किनाऱ्यावरती हा समाज गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करतोय.
या ठिकाणी या गावामध्ये जवळपास आदिवासी भिल्ल समाजाचे 30 ते 35 घरं या ठिकाणी असलेले आपल्याला दिसतात. तर त्यांच्या घरांची अवस्था जर आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येते की कोणत्याही क्षणी या लोकांच्या जीवावरती बेतेल अशी परिस्थिती, एक विद्विग्न परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जिथे अन्न वस्त्र निवारामधली निवारा हे मूलभूत गरज आपण म्हणतो, परंतु आज या ठिकाणी या बांधवांना गेले अनेक वर्षांपासून या अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये कुडाच्या, मातीच्या आणि अंगावरच्या साडीसारख्या भिंती करून या ठिकाणी त्यांना वास्तव्य करावं लागत आहे. 21व्या शतकामध्येही जर या लोकांना त्यांना हक्काचं घर जर मिळत नसेल तर खरोखरच ही फारच गांभीर्याची बाब आहे. याच सर्व विदारक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण या गावामध्ये आलेलो आहोत. बघूयात लोक काय म्हणतात. तुमचं नाव सांगा.
शोभा बाळासाहेब मोरे.
काय अडचणी तुमच्या?
आमचे फक्त आमचे घरकुल करून द्यावं हेच अडचण आहे आमची.
किती वर्षापासून राहते तिथे?
आमचे पर आम्ही आता आमचे सासूचे जन्म इथंच झाले, त्या म्हाताऱ्या इथं झाले, आम्ही इथंच राहतो. आता या इंदिराबाईंना करून द्यायला खोल्या त्याच्यातच अजून आम्ही राहतो. आम्ही मच ग्रामपंचायतला सांगतो तरी पण ते काय आमचं काही मनावरच घेते नाही.
कागदपत्र वगैरे काय मागितले तर तुम्ही दिले का?
मध्ये दिले
दोन दोन बाऱ्या दिलेत आम्ही, दोन दोन बाऱ्या दिलेत तरी पण काही आलेच नाही.
अजून काय घरकुल तुम्हाला आलेलं नाही? आता घरांमध्ये काय काय अडचणी आहेत?
आमचं फक्त हे घर आम्हाला व्यवस्थित करून द्यावं हीच अडचण आहे आमची. आम्ही दुसरं काहीच मागत नाही त्यांना, फक्त आमची राहायची सोय करून द्यावं. आणि ते म्हणते ही महाराष्ट्र शासनाची जागा आहे, त्याच्या वतीने नाही तर नाही होणार.
काय नाव आहे?
सिंधू पांडू पवार.
पवार. कुठला समाज आहे?
बिल.
भिल समाज. कुटुंबात कोण कोण असतं तुमच्या?
पोरग, सून सगळे आहेत.
किती वर्षापासून राहते या गावात?
आम्हाला आता 80-90 वर्ष झाले.
या गावामध्ये
हा, पण ते पार पडलंय.
पडलंय.
हा, आणि गरम सेवकाला म्हणावता, गरम सेवक म्हणतो तुम्ही जा नगरला, जा पुण्याला, जा मुंबईला.
का बरं?
मग आमच्या नाही होत म्हणे ते. मग याची जागा आहे म्हणते, कायची शासनाची जागा आहे. गेले सगळं पडलंय आम्हाला. फक्त एकच भीती आहे. सगळ्या साड्या लायले, तुम्हाला दाखवायचं तर सगळ्या साड्या लायले. आता नेसावं साड्या का घराला लावा?
मग ते आता हे तर गावठाणात येतं ना?
हा हा, पण त्या म्हणत्या शासनात जागा आहे.
बरं, मग आता ग्रामपंचायत दुसरीकडे तुम्हाला जागा वगैरे काही देत नाही का उपलब्ध?
नाही नाही. आणि आमच्या पोरीच्या अंगावर भीत पडली होती तर येत एवढं थोबट झालं पोरीचं.
आता ऑपरेशन केलं तो त्याचं दाताचं दाताचं.
ऑपरेशन केलं तेव्हा त्या पोरीला बरं लागायला लागलं.
काय नाव आहे?
रेखा लक्ष्मण माळे. आम्ही आज
किती वर्षापासून राहताय गावात?
मी या गावात लेक म्हणून आहे.
तरी किती वर्ष झाले तुम्हाला?
तरी मला या गावामध्ये झाले असे 9-10 वर्ष.
बरं.
हा,
तुम्हाला घरकुल मिळालं का?
घरकुल आम्हाला काहीच नाही. आम्ही गरीब समाज आहे, आदिवासी आहे. पण आमचं म्हणणं असं आहे, काही शासनाची जागा आहे, आम्हाला काही लोक घरकुल इथं होऊ देते नाही.
बरं. हं,
आमच्या जातीची ग्रामपंचायत आहे, आमच्या आदिवाशांची आहे, पण ते माणसं आम्हाला जमून देते नाही. त्यांनी आम्हाला जमून द्यायला पाहिजेत. आमचे कागदपत्र दोनदा नाही तीनदा गेलेले आहेत, वड्याला फेकून दिलेत त्यांनी कागदपत्र.
हं,
आम्ही गरीब समाजाने काम करून कष्ट करून आम्ही पोट भरितो, पण त्यांनी आम्हाला आधार दिला तर आम्हाला गरीबाला काहीतरी गोष्टी होतील.
हं, हं, हं.
त्यांनी जर आम्हाला आधार नाही दिला तर गरीब कसं जगणार आहे? आमच्या आदिवासी बिलाटीमध्ये कसं जगणार आहे?
मग इथे किती म्हणजे 25-25 घरं असतील का?
पण हा 20-25 धारा नाही तर 30 धारा, 30 घरा धारा, 30-25 त्यापैकी कोणालाच घरकुल नाही.
मग त्यापैकी कोणालाच घरकुल मिळाले नाही?
मग गरिबांनी पाऊस आला तर घरातून पाणी बाहेर फेकायचं, गरिबांनी कसं जगायचं? घरातून बाहेर पाणी फेकताना बारीक लेकरं आहे, त्यांनी लेकरं घेऊन कुठं राहायचं?
पावसाळ्यात आल्या पाणी.
पाऊस वगैरे आला म्हणजे सगळं पाणी म्हणजे घराने साचत आहे. काही काही जागा म्हणजे झोपायला जागा नसते.
बरं, म्हणजे पावसाळ्यात दरवर्षी ही समस्या.
पावसाळा म्हणजे दरवर्षी समाजाचा हालत आहे, म्हणजे असं कधी नाही का गरीब कोणत्या झोपडीत राहीन आणि कोणत्या झोपडीत करून खाईन. चूल पेटायची मुश्किल आहे गरिबांना.
बरं.
किती वेळा वर कागदपत्र पाठवले असतील, वड्यांनी खोड्यांनी लेकरं गरिबांचे कागदपत्र फेकून दिले. मग यांनी घरकुला द्यायची, शासनाची जागा आहे, आम्हाला मंजूर आहे ना, पण मग यांनी आम्हाला सांगायचं ना, जागा द्यायची आम्हाला यांनी गावठाण बसायला.
तुमच्याकडे रेशन कार्ड आहे का?
रेशन कार्ड आमच्या सगळे, आधार कार्ड सगळे, सगळ्यांचे कागदपत्र आहेत.
आधार कार्ड? मतदान मतदान करताय?
मतदान पण करीतो ना आम्ही, मतदान करते नाही असा विषय नाही, त्यांचंच कर इथंच पत्ता बित्ता सगळा इथलाच आहे.
इथंच करता ना मतदान? पत्ता पित्ता सगळा इथला? हा, म्हणजे तुम्ही इथले रहिवासी झाले.
रहिवाशी झालोय आम्ही.
वरती काय पाठपुरावा कधी केला का नाही?
केला ना मस्त याच्यापर्यंत गेलो, ग्रामपंचायत रावरेपर्यंत गेलो आम्ही, दोनदा तीनदा उपोषण टाकलं तरी त्यांनी आम्हाला जमून नाही दिलं. मग अधिकारी आम्हाला माहिती शासनाची जागा आहे, तुम्हाला घरकुला भेटणारच नाही.
अधिकारी काय म्हणतो? शासनाची म्हणजे नेमकं कशाच्या अंतर्गत जागा आहे?
आंतरिक सरकारी जागा आहे म्हणतात ती, सरकारी जागा आहे आम्हाला मंजूर, पण तुम्ही आमच्या राहायची सोय करा ना, आमच्या घराने पाणी निघत आहे.
म्हणजे गायरान आहे का इरिगेशनची जागा आहे?
इरिगेशनच असन आता सरकारी मानल्यावर मग कोणती येणार आहे ती?
मग दुसरं पर्याय जागा वगैरे
दुसरे परत ते म्हणते आमच्या का पर्यायच नाही दुसरा. आता ज्याला आहे त्याला तुम्ही द्या, आता गरीबाला नाही त्याला कोण देणार आहे? गरीबाकडून मत घ्या, सगळं घ्या, मग गरीबाला द्यायला अडचण काय तुम्हाला?
पाठपुरावा वगैरे करायचं म्हणलं मग तुम्ही सगळे एकत्र
आम्ही सगळे मग उपोषण टाकलं ना आम्ही, तरी आम्हाला उपोषण टाकून सुद्धा आम्हाला त्याच्यातून काहीच भेटलं नाही.
परत समजा कधी काही करायचं म्हणलं पाठपुरावा तर सगळे सगळे एकत्र येणार का?
पाठपुरावा आम्ही जर हा सगळे एकत्र
हा, हे सगळे एकत्र.
हे काय असलं ना आम्ही सगळे एकत्र होऊन जातो, तरी पण ते काय आमच्या मनावर घे.
जातो, काहीच म्हणजे ते डायरेक्ट आमच्या गावात हे शासनाची जागेचे पुरावा मागत आहेत.
डायरेक्ट भीत पाडायला येईल आतमधले.
ती भीत जाऊन पण त्या नाही भरपूर.
चला ना पुढे चला ना.
हा हा.
काल परवा पडले कोपरा एवढा, हे पत्रे पूर्ण गेलेले आहे कामातून.
तुम्ही आता किती वर्षापासून राहता इथे?
आणि आम्हाला जवळ मग आमच्या वडिलांपासून आता 50 वर्ष झाले ऑलरेडी, मी आता 29 वर्षाचा आहे, तेव्हा अजूनपर्यंत नाही काहीच.
हो, तुमचा जन्म इथेच झालेला आहे.
इथंच झाला, वडिलांचा इथंच झाला, आमच्या आजोबांचे जन्म इथं झाला. ते म्हणते महाराष्ट्र शासनात जागा आहे ऑलरेडी, आम्हाला काही लय मोठ्या घराची अपेक्षा नाही.
आश्वासन कसं लिखित दिलं होतं का?
हा, लेखी दिलं होतं तहसील साहेबांनी, हे इंद्रजित साहेब होते का काय नाव होतं त्यांचं, रणजित साहेब, त्यांनी दिलं होतं तहसीलमध्ये. मग त्यांनी ते आश्वासन दिलं, उपोषण मोडलं आम्ही त्यावेळेस, म्हणलं आता होऊन जाईल. परत मग त्यांनी अडचणी काढल्या, महाराष्ट्र शासनात जागा आहे अमकं आहे. त्यावेळेस मग म्हणलं आता परत नावं आले ड यादीमध्ये, नावं आले, पण मग अजूनपर्यंत काहीच नाही म्हणा ना, ते काहीच म्हणा ना का चेक आला का काय, पाडा तुम्ही घरकुलं बांधा. आमची अपेक्षा लय मोठी नाही, हा या जागेवर बांधून द्या एवढीच अपेक्षा आहे, दुसरी काहीच अपेक्षा नाही आमची.
काय
सरपंच मॅडम आमचीच आहे, ते सांगू सांगू वैतागले, बाकीचे कुणी मनावरच घ्याय ना गावकरी, जे मेन कार्यकर्ते ना गावातले ते कोणी मनावर घेते नाही, ते उलट त्यांचं असं म्हणणं आहे का यांना नाही व्हावं, सरळ अपेक्षा अशी काय त्यांच्या मनात असेल त्यांच्या त्यांना माहिती.
का बरं?
मागं एकदा तवा एक 5-6 वर्षापूर्वी कागद दिले त्यांना घरकुलासाठी, त्यांनी म्हणजे त्यावेळेस दुसरे होते सरपंच, ग्रामसेवक दुसरे होते, ते कागद त्यांनी फक्त जमा करून घेतली, कुठं पाठवले नाही वरती काय नाही. शेवटी त्यांनी ते कागद आहे का वड्यात टाकले. मग वड्यात जेव्हा का तो एक कागद सापडला का आमच्या मामांच्या नावाचा, त्यावेळेस मग ते आम्हाला पुरावा लागला, म्हणून आम्ही उपोषण टाकलं होतं. आत्ता मागल्या वर्षी उपोषण टाकलं होतं. मग ते उपोषणमध्ये आम्हाला ते तहसील साहेबांनी लिहून दिलं, लिहून दिल्यानंतर मग आम्ही उपोषण मोडलं. मग परत म्हणलं आता
किती
एक 5-6 महिने होऊन गेले त्याला. हा.
मला एक एकूण या पाहिलं का आम्ही कसं राहायचं आता इथं? पाहिलं ना, अख्खं घर पडून गेलं आमचं.
हे घर आहे?
हा, राहायला जागा नाही ना आम्हाला.
म्हणजे हे भिंत जी आहे, तुम्ही पडदा हे साडी लावलेली आहे, ती भिंत आहे का?
काहीच राहिलं नाही पावसात. मग आता हा, पार तिथून ये, पार राहायला जागा नाही इथं, सारं मोकळंच झालेलं आहे.
मग तुमचं हे स्वयंपाक पाणी वगैरे कुठं करत?
स्वयंपाक आम्ही दुसऱ्याच्या घरात करतो.
दुसऱ्याच्या घरामध्ये?
हा, मग आता राहायचं कसं?
भांडे
पोरग गेला बाहेर, मग आता तो म्हणे आका इथं राहायला जागा नाही, गेला लेकर बाळ घेऊन बाहेर, मग करायचं काय आम्ही आता?
हम्म. आणि
पोराचे चार पोरं, त्याची बायको, तो,
हम्म. आणि तरी घर नाही तुम्हाला?
तरी आम्हाला घर नाही राहायला.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राहुल साहेब मोरे. आम्ही 10-15 वर्षापासून कागदपत्र देतो ग्रामपंचायतमध्ये, आत्तापर्यंत आमचे घरकुल झालेले नाही. आम्ही दररोज गेलो का आम्हाला उडवडीची भाषा करते.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही गावात?
हां, आता माझं आम्ही आमचं माझ्या वडिलांचं पूर्ण आयुष्य गेले तर माझं आता माझं 33 वर्ष आहे.
तुमचं जन्म इथंच झाला? अच्छा.
वडील वारले.
मतदान वगैरे तुम्हाला आहे?
सगळे सगळे.
कुठे इथंच करता मग?
हा, इथंच इथंच गावात.
आधार कार्ड आहे तुमच्याकडे?
आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळे आमच्याकडे.
रेशन कार्ड वगैरे?
रेशन कार्ड सगळे, जाते दाखले, सगळे कागदपत्र. अजून सुद्धा आम्हाला वडवडीची भाषा करते. ग्रामपंचायतीमध्ये गेले का फक्त या ते कागदपत्र आले म्हणून कागदपत्र आमच्याकडून घेऊन जाते, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पण आतापर्यंत आमचे काय घरकुल झाले नाही.
हम्म.
तर आहे आपल्या गरिबांसाठी, पण सरकार पण आमच्या आता कोणी आमच्याकडे लक्ष द्यायना.
हे
आमची इच्छा आहे बाबा करावं आमच्या घरकुल. आमची बाकी बाकी काहीच मागणी नाही, कारण आमचे ना लहान लेकरं आहे ना, आता घरकुल काय पाऊस जर आलं पडले ना तर आमच्या लहान लेकरांचं आम्ही मंदिरात जाऊन घेऊन मंदिरात झोपतो आम्ही जाऊन.
हम्म. काय नाव आहे तुमचं?
मी संजीवनी रामदास पवार.
बरं, काय अडचण आहे तुमची?
नाही ना ते.
आमच्या इथं ड यादीतले घरकुल येऊन 4 वर्ष झाले.
हम्म.
4 वर्ष झाले, पण ते अजून आमच्या घरकुल सोडीनात. ते म्हणतात का महाराष्ट्र शासनामध्ये तुमची जागा गेलेली, त्याच्यामुळं तुम्हाला घरकुल काय होणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
उपोषण टाकलं आमच्या लोकांनी ग्रामपंचायत पुढं.
बरं. हम्म.
मग वरचे 2-3 अधिकारी आले, त्यांनी काही विषय घेतला नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मग बाकीच्यांचे ज्यांचे ज्यांचे पुढं नाव आले ते बाकीच्यांचे कागदपत्र देऊन 4 महिने झाले, मग वर्ष होऊन गेले, तरी पण सुद्धा ते अजून त्यांना काहीच द्यायना कागदपत्र.
बरं. अडचण कशाची नेमकी?
अडचण ते दाखवत्यात का महाराष्ट्र शासनामध्ये जागा गेलेली, तर आमच्या सरपंच मॅडमला काही जमू देते नाहीये लोक.
बरं.
ती मत जटते आमच्यासाठी आमचे सरपंच मॅडम, पण तिथं काहीच होऊ देते नाहीये लोक.
हम्म, हम्म.
आमचे आजोबा 100 वर्षापासून इथं राहिले, त्या आमच्या आजोबाला सुद्धा 4 पिढ्या गेल्या आमच्या आजोबाच्या, त्यांच्या एक सुद्धा कुटुंबाला एक सुद्धा घरकुल दिलेलं नाहीये.
हम्म.
या लोकांनी.
माझं नाव सविता यशवंतराव भोसले. मी रामपूरमध्ये राहते, राहुरी तालुका. मी आशा स्वयंसेविका म्हणून या गावात कार्यरत आहे. आज 13 वर्ष झाले मला हे काम करताना. मी या भिल्लहाटी आमच्या गावातली ही वस्ती, हे पहिले पाण्याचा प्रश्न होता. पाण्याचा प्रश्न सुटला काही प्रमाणात, पण आता राहायच्या घराची व्यवस्था नाही त्यांची. म्हणजे घराला त्यांना पावसाळ्यात लयच हाल आहे तुम्हाला, आहे का नाही?
बदली मग यांच्यामुळेच केली बदली ती ना, तिला सुद्धा बोलायचे ते.
फाईल करून ठेवायची जपून. एका दिवशी सांडलं पाणी, पडलं पाणी. हे मित्री बार.
या ठिकाणी आपण या सर्व परिस्थितीची माहिती या ठिकाणी आपण ग्राउंडवरती येऊन घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती प्रचंड तीव्र भावना या लोकांची त्यांच्या या सर्व हक्क आणि अधिकाराच्या संदर्भात ते व्यक्त करत आहेत. तर कुठेतरी प्रशासन, कार्यकर्ते आणि आयोजित सामाजिक संघटना आणि संबंधित जी काय व्यवस्था आहे सर्वांनी एकत्र येऊन त्यांची ही जी मूलभूत गरज जी आहे, त्यांच्या घराची जी समस्या आहे, घरकुलाची जी समस्या आहे, ते सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न केले पाहिजे. सर्वांनी या गरजेला प्रायोरिटीवरती ठेवून त्यांची जी मागणी जी आहे ती रास्त आणि हक्काची मागणी आहे. त्यासाठी जे काही पाठपुरावा करता येईल किंवा जेही पुढील प्रशासकीय अडथळे असतील ते दूर करून त्यांची ही जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करायला पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन ह्या गोष्टीला पुढे घेऊन ती समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.